भारतात जास्त प्रमाणात लोक रस्ता अपघातात आपले प्राण गमावून बसले आहेत आणि आज देखील मोठ्या प्रमाणात अपघात वाढत आहेत. यासाठी नाशिक येथील the legend karaoke club यांच्या माध्यमातून रस्त्याला उजव्या बाजूने चालण्याचे महत्त्व सांगून जनजागृती करण्यात येत आहे, जेणेकरून रस्ता अपघात टाळता येईल. याबद्दलची माहिती डॉक्टर नितीन कानडे आणि यांची टीम सांगत आहे.
मी doctor Nitin Kanade, Legends Karaoke Club, College Road, Nashik तर्फे सर्व नाशिककरांना आवाहन करू इच्छितो की आपण बघतोय डे टू डे लाईफमध्ये आपण रस्त्यावरून चालताना बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या डाव्या बाजूने जाताना मागून एखादं जरा मोठं वाहन येतं, ते तुम्हाला उडवून निघून जातं, कारण तुम्हाला मागून येणाऱ्या वाहनाची कल्पना नसते. असे अपघात टाळण्यासाठी किंवा कोणी लहान मुलींच्या हातातला मोबाईल असतो तो कोणीतरी ओढून पळवून नेतो, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण आज नाशिककरांना असं आवाहन करूया की आपण आजपासून सगळे रस्त्याच्या उजव्या बाजूने चालूया, म्हणजे समोरून येणारा व्हेकल आपल्याला दिसेल, समोरून येणारं वाहन आपल्याला दिसेल आणि या सगळ्या अपघातांना आपल्याला आळा बसवता येईल. म्हणून आपण आजपासून ठरवूया, walk on right, walk on right, walk on right.
आजपर्यंतचा अनुभव आपण बघितलेला आहे की रस्त्याने जे डाव्या बाजूने पायी चालत असतात मोस्टली त्यांचे आजपर्यंतच्या अपघाताचं प्रमाण जास्त होतं. पण हे अपघाताचं प्रमाण वाचवण्यासाठी आपण रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणं आवश्यक आहे. उजव्या बाजूने चालल्यानंतर आपण आपल्या बऱ्याचशा गोष्टी जसं गळ्यातली चेन असेल, हातातला मोबाईल असेल, जे ओरबाडून नेले जातात तर ते ओरबाडले जाणार नाही आणि आपल्या ऑर्नामेंट्स आणि आपले मोबाईल वाचू शकतील. म्हणून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रत्येकाने रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे, मी असं पुनश्च एकदा आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो.
Walk on right, walk on right, walk on right. रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला आणि अपघात टाळा.